मी लिहिलेलं गीत, माझा गणपती नाचत नाचत आला. बाळ गोपाळ गोळा झाले, बँड बाजाही वाजला. बाळ गोपाळ गोळा झाले, बँड बाजाही वाजला. माझा गणपती नाचत नाचत आला. माझा गणपती नाचत नाचत आला. छान मंडप सजविला, गावकऱ्यांनी जल्लोष केला. छान मंडप सजविला, गावकऱ्यांनी जल्लोष केला. माझा गणपती नाचत नाचत आला. माझा गणपती नाचत नाचत आला. बाळ गोपाळ गोळा झाले, बँड बाजाही वाजला. बाळ गोपाळ गोळा झाले, बँड बाजाही वाजला. माझा गणपती नाचत नाचत आला. माझा गणपती नाचत नाचत आला. पोर मोर लेझीम खेळती, सारा गुलाल उधळला. पोर मोर लेझीम खेळती, सारा गुलाल उधळला. माझा गणपती नाचत नाचत आला. माझा गणपती नाचत नाचत आला. बाळ गोपाळ गोळा झाले, बँड बाजाही वाजला. बाळ गोपाळ गोळा झाले, बँड बाजाही वाजला. माझा गणपती नाचत नाचत आला. माझा गणपती नाचत नाचत आला. गळा दुर्वांच्या माळा, डोईवर जास्वंद फुलला. गळा दुर्वांच्या माळा, डोईवर जास्वंद फुलला. माझा गणपती नाचत नाचत आला. माझा गणपती नाचत नाचत आला. बाळ गोपाळ गोळा झाले, बँड बाजाही वाजला. बाळ गोपाळ गोळा झाले, बँड बाजाही वाजला. माझा गणपती नाचत नाचत आला. माझा गणपती नाचत नाचत आला. लाडू मोदक केली नारळी, खूप आणिले प्रसादाला. लाडू मोदक केळी नारळी, खूप आणिले प्रसादाला. माझा गणपती नाचत नाचत आला. माझा गणपती नाचत नाचत आला. बाळ गोपाळ गोळा झाले, बँड बाजाही वाजला.
बाळ गोपाळ गोळा झाले, बँड बाजाही वाजला. माझा गणपती नाचत नाचत आला, माझा गणपती नाचत नाचत आला. 10 दिवस मुक्कामाला, धरणीवर स्वर्ग अवतरला. 10 दिवस मुक्कामाला, धरणीवर स्वर्ग अवतरला. माझा गणपती नाचत नाचत आला, माझा गणपती नाचत नाचत आला. बाळगोपाळ गोळा झाले, बँड बाजाही वाजला. बाळगोपाळ गोळा झाले, बँड बाजाही वाजला. माझा गणपती नाचत नाचत आला, माझा गणपती नाचत नाचत आला. गणपती बाप्पा मोरया. माझं गीत आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.